Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि अचानकच जिल्हाधिकारी आले विट्यात. नगरपालिकेच्या पाहणीनंतर अनेकांची भंबेरी.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
विटा येथील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात जिल्हाधिकारी व प्रांताधिकारी यांनी भेट दिली. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे हे अचानकच विटा नगरपालिकेत आल्यानं अनेक कर्मचाऱ्यांची भंबेरी उडाली. सांगलीचे जिल्हाधिकारी म्हणून अशोक काकडे हे हजर झाल्यापासून त्यांच्या नावाची चर्चा सर्वत्र होती. सांगली जिल्हाधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज त्यांनी विटा या ठिकाणी अचानकच भेट दिली. यावेळी त्यांनी विटा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पही भेट दिली. यावेळी मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी मान मान्यवरांना संपूर्ण प्रकल्पाची माहिती दिली. ओला व सुका कचऱ्याचं स्वतंत्र संकलन व वर्गीकरण यंत्रणा, कंपोस्ट खत निर्मिती युनिट, पुनर्वापरयोग्य वस्तूंचे प्रक्रिया केंद्र, बायोगॅस युनिट, ई वेस्ट व इतर विशेष कचऱ्याचं व्यवस्थापन या ठिकाणी केलं जातं. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे व प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी प्रकल्पाची बारकाईने पाहणी केली व प्रकल्पातील शिस्तबद्ध कार्यपद्धती, स्वच्छता, तांत्रिक उपाययोजना आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन यांचं विशेष कौतुक केलं. यावेळी विटा नगर परिषदेमार्फत उभारलेला घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प हा संपूर्ण जिल्ह्यासाठी एक आदर्श ठरू शकेल व इतर नगरपालिका व नगरपंचायतींनी या प्रकल्पाचा आदर्श घ्यावा असं मत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी व्यक्त केलं. या जिल्हाधिकारी यांच्या अचानक भेटीमुळे एकीकडे भीती असली तर दुसरीकडे संपूर्ण प्रशासन, अधिकारी व कर्मचारी वर्ग यांना उत्साह व नवचैतन्य प्राप्त झालंय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.